नववर्षाच्या शुभमुहूर्तावर व मकर संक्रांत निमित्त हर्ष ज्वेलर्स विटा यांनी महिलांसाठी खास सोने व चांदीच्या दागिना खरेदीवर 5000 रुपयांची पैठणी फ्री ठेवली असल्याची माहिती सीताराम बुचडे यांनी दिली आहे.
नववर्षाच्या शुभमुहूर्तावर व मकर संक्रांतीनिमित्त हर्ष ज्वेलर्सची नवीन ऑफर. पैंजण, जोडवी, कानातील रिंगा, बिंदल्या यासाठी मजुरी फ्री. 916 हॉलमार्क सोन्याचे दागिने मिळणार. 1 लाखाच्या खरेदीवर 5000ची पैठणी साडी फ्री. 92 चांदी दागिने 50% मजुरी फ्री. ऑर्डर प्रमाणे सोन्याचे दागिने तयार करून मिळतील. संपर्क हर्ष ज्वेलर्स विटा. माननीय श्री सीताराम बुचडे, रेवानगर. मोबाईल नंबर 9445390367. आमचा पत्ता येवले चहाच्या समोर, नगरपालिका गाळा नंबर 29, लेंगरे रोड, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
नववर्षानिमित्त ही ऑफर काढली असून महिलांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन त्यांनी केलं आहे. यावेळी पैंजण, जोडवी, कानातील रिंगा, बिंदल्या यासाठीची मजुरीही फ्री ठेवण्यात आली आहे.
नमस्कार, धन्यवाद. नव्या वर्षाच्या शुभेच्छा, शुभकामना. आमच्याकडे आम्ही डिस्काउंट ठेवलेला आहे आमच्या हर्ष ज्वेलरीतर्फे. पंजन, जोडवी, ग्लास, ताटे, वाट्या, चमचे यांना मजुरी नाही. त्याचप्रमाणे सोन्याच्या ऑर्डरप्रमाणे दागिने कुठलाही असेल तर 8 दिवसात बनवून तयार करून देत आहे. तसेच 916 हॉलमार्काचे दागिने कुठलेही 1 लाखाचे परचेस केल्यास त्याला आम्ही पैठणी साडी फ्री देणार आहे.
तसेच चांदीच्या दागिन्यावर 50% मजुरी फ्री देणार आहेत. सोने व चांदी दागिन्यावर प्रसिद्ध असलेल्या हर्ष ज्वेलर्स, येवले चहासमोर, नगरपालिका गाळा नंबर 29, लेंगरे रोड, विटा येथे संपर्क साधावा असे आवाहन सीताराम बुचडे यांनी केले आहे.
नवीन वर्षाच्या व मकर संक्रांतीच्या हर्ष ज्वेलर्स तर्फे खास ऑफर. पैंजण, जोडवी, कानातल्या रिंगा, बिंदल्या मजुरी नाहीये. 916 हॉलमार्किंग सोन्याचे दागिने मिळतील. 1 लाखाच्या खरेदीवर 5000ची पैठणी साडी फ्री आहे. 92 चांदीचे दागिने 50% मजुरी फ्री. सोन्याचे दागिने ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळतील.
Laxman Patil, 7 Star News, Vita.